नमस्कार सर्वांना. तर मी आता चालली आहे नांदेडला आणि माझी एक्झाम आहे आता. बघा किती सुंदर रोड दिसला, तर मी आपला घेतला कॅमेरा मोबाईलचा आणि करू लागली शूट आता. तर गर्दी गर्दीतून मला शूट करायला जमला नाही, पण खूप सुंदर रोडचं कन्स्ट्रक्शन आहे बघा. माझा कॅमेरा पण ब्लर होत आहे आता मोबाईलचा. हे ड्रायव्हर साहेब बस चालवू लागले ना, आम्हाला नेऊन देत आहेत आता नांदेडला पोहोचवून देतात. बाबा, आमची वेळेवर पोहोचणं जरुरी आहे, एक्झाम आहे अखेर. तर आम्ही आता पोचले शासकीय वैद्यकीय महाविद्यालय शंकरराव चव्हाण, डॉक्टर शंकरराव चव्हाण वैद्यकीय महाविद्यालय ना गव्हर्मेंट हॉस्पिटल नांदेडचं. आणि हे बाजूला अशा छोटे छोटे दुकान लागले आहेत, ऑटो बिटो सगळे आहेत आपल्याला सेंटरला पोहोचवून देण्यासाठी. आणि मी आहे आता बघा, मी पिंपल दाखवते. हां, पिंपल झाला. चला चला चला, लवकर घाई होत आहे आता सेंटरला, चला चला. आणि ही बाबा भली मोठी भिंत दिसत आहे, अशी पुराण्या काळातील गडकिल्ल्यांसारखी. तर ही आहे भिंत, पूल बनवत आहेत इथे, पुलाचं कन्स्ट्रक्शन चालू आहे इकडे तर सगळीकडे. आणि जवळच तुम्हाला हे दिसलं श्री काळेश्वर मंदिर विष्णुपुरी. तर इथून तुम्ही जाऊ शकता काळेश्वर मंदिरला. तर आणि पुढे रस्त्याला आणि हे काय पूलच आहे सगळीकडे.
फुलच फुल आहेत बाबा इथं.
तर आम्ही आता चाललो एक्झामसाठी.
मोठे डेंजर फुल बांधले दिसतायत.
काही नाही, एक्झामच्या निमित्त कुठेतरी कुठे जाणं तरी होतं आहे.
आधी रोड होता इथे चांगला.
बघा, परीक्षार्थी हे पेपर देणारे चालले तर आपल्या पुढे आता. तर चलो भैया, गव्हर्मेंट साठी प्रयत्न करावेत आता. तर आम्ही आता पोचलो ज्यूस सेंटरला. थोडं एक्झामच्या आधी काही टंगपटंग न खाता का ज्यूस घेण्याचा पर्याय निवडला. तर थंड थंड कुल कुल मिक्स फ्रूटचा ज्यूस घेतला आम्ही.
तर भेळ ज्यूस आता.
एकदम मस्त भारी टेस्ट होती त्याची. तर मी तेवढं शूट नाही करू शकली होते, कारण एक्झामचा माइंड होतं थोडं.
पायनॅपल का?
तर काही हरकत नाही, एकदम साधा पायनॅपल घेण्यापेक्षा किंवा मग ॲपलचं नुसतं घेण्यापेक्षा मिक्सचा घेतला, एकदम मस्त वाटला. आणि हे बघा, हे बिल्डिंग बिल्डिंग सगळीकडे कन्स्ट्रक्शन चालू आहे, सगळीकडे हॉटेल्स आहे ते नांदेडमध्ये चालू आहे. आणि एक्झाम सुटल्यानंतर मी तर पहिले राईसवर ताव मारला, खूप मस्त वाटलं मला.